So hello guys, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा आपल्यासोबत कोण आलेत, आमचे काका आलेत आमच्यासोबत, म्हणजे मी त्यांच्यासोबत चाललोय. आता जस्ट मला कॉल आला 10 मिनिटापूर्वी, काका बोलतात की आपल्याला जायचंय भिवंडीला. तर भिवंडीला चाललोय. आता अजून काय मला कळलं नाही काय काम आहे काय नाही काकांचं, तर बघू आता काय आहे काय नाही.
चला काय काय यार, भाडं आहे, भाड्यावर चाललो आपण.
भाड्यावर झालं, कसं भाडं आहे?
मग मुरबाडवरनं भिवंडी मानकोली,
मुरबाड टू भिवंडी.
भिवंडी मानकोली.
तर चला आता आम्ही निघतोय मानकोलीला जायला आणि त्याच्यानंतर जाणार आहे लाहोटीला कपडे शिवायचे आपल्या भाऊचं लग्न. लग्न म्हणजे तसे 2-3 लग्न आलेत आपल्याला, पण बघू आता कसं काय आहे ते. काका काय करत जाऊ, काय करत जाऊ?
हा
आणि काका हे काय हो
आणि तोरण येतो, तोरण.
तोरण, कसलं तोरण?
असं नाही, गाडीमध्ये वाटलं म्हणून ते ठेवला त्याच्यात.
हा हा गाडीमध्ये वाटलं म्हणून ठेवला.
आवडलं मला, मी घेतला गाडीमध्ये लावण्यासाठी.
अच्छा, काहीतरी म्हणजे असं आहे तुम्हाला शौक आहे नाही का, असं काहीतरी चांगलं दिसावं म्हणून? हा,
जेवढं म्हणजे सुंदर दिसेल तेवढं मला आनंद वाटतंय.
तेवढं जेवढं सुंदर दिसेल तेवढं चांगला नाही का, तेवढा आनंद वाटतंय.
हा, तेवढं मला आनंद वाटतंय. हा बोला ना.
आता तुम्ही आले कुठून?
मुरबाडवरनं.
मुरबाड ते मानकोली. तर किती भाडा किती तुमचा?
हा, मग भाडं आपला 3000 रुपये.
3000 रुपये.
हा
तर बघा गाईज, एका ट्रिपचं 3000 रुपये. आणि आमच्या सारख्यांना नोकरी करून सुद्धा एवढा पेमेंट नाही, म्हणजे 15-30 दिवसात किती आले कंटिन्यू जाता ना.
हा, जात
समजा रोजचं भाडं नाही, पण 15 दिवसातून महिन्यातून 17-18 ट्रिप होतात समजा, कधी कधी 20 पण होत असते, मुंबईला पण असतंय.
17-18 ट्रिप होतात आपले. हम्म. मुंबई पण असतो आपला भाडा. हा,
जरा पैसे ठेवता कुठं एवढा? हा हा पैसे ठेवता कुठं? हो,
पैसे कमवून ठेवायचे.
कमून कोणासाठी कमून ठेवणार आहे?
कोणासाठी म्हणजे लग्न करायचे, घर घ्यायचे,
घर घ्यायचे आमच्या काकांना, ऑलरेडी त्यांचे 2 घर आहेत आणि तिसरा घर घ्यायचे कल्याणमध्ये, नाही हो?
कल्याणमध्ये घर घ्यायचे. हा, कल्याणमध्ये घर घ्यायचे मला.
हा. एवढे या साईडला जरा असते का, इकडे गाड्या भरपूर चालतात.
हम्म.
आता आम्ही आहेत सहजानंद चौकामध्ये, कल्याण वेस्ट.
हा, या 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 ना या.
या या बघा काकांचे माणुसकी, म्हणजे असा ड्रायव्हर धर्म पाळतो तुम्ही. हा समोरच्याला सांग
काय लहान मुलगा आहे आणि लेडीज पण आहे, जाऊ दे त्यांना पुढे.
बरोबर आहे, नाहीतर आमच्यासारखा दुसरं कोण असता ना पहिले गाडी टाकली असती पुढं, मग समोरच्याला काही पुढे धाव दिला नसता. हा, तर चला काही आता पोहोचलोय आम्ही, आता थोड्या उशिरा पोहोचतोय छत्रपती शिवाजी महाराज चौक,
हा, छत्रपती शिवाजी महाराज चौक.
बरोबर ना? आणि आमचे काका
छत्रपती शिवाजी महाराज चौक बोलायचा.
का नाही नाही, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकच बोलतोय आम्ही.
शिवाजी चौक नाही बोलायचा. हा, खूप जण असे आहेत का डायरेक्ट एकारी नाव घेतात.
बरोबर.
आपला देवच येते.
हा ना, आपल्या दैवताचं असं नाव नाही घेतलं पाहिजे, बरोबर आहे.
हा, दैवत आहे.
नाही पण कधी कधी काय होतं, तोंडून असं निघतंय, आपल्या पण निघतंय, असं काय नाही, वलन लागलंय.
हा, सवय वळण लागले ना, जरा बदलायला पाहिजे ना.
ती सवय ना जरा बदलायला पाहिजे आपल्याला, म्हणजे हर एक मराठी माणसाने बदलायला पाहिजे.
हा
मराठी काय आणि बाहेरचे काय.
हा, पूर्ण पूर्ण हा संदेश सर्वांसाठी चांगलाच आहे.
आता या सगळ्या ट्रॅफिक सीझन असं आहे, उन्हाचा भरपूर खतरनाक आहे, डेंजर आहे.
हा,
ते माणूस बाईकवर समजा गेला 5-10 मिनिटं जर गेला ना, पूर्ण स्किन वगैरे खाली होते आणि ताण पण लागते भरपूर, म्हणजे पूर्ण हेच होऊन जाते. आणि इकडे बघा, हे
सरळ चालायचं आपलं आहे ना, नेम ठेवायचं, सरळ चाललं.
सरळ चालले, बरोबर.
हा, काय प्रॉब्लेम नाही.
ते बघते कशी,
बघणाराचं कर्तव्य आहे, त्यांनी बघू दे, आपल्याला काय नाही करायचं.
आपल्याला काय करायचं नाही का.
छत्रपती शिवाजी महाराज चौक.
सो
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
त्यांचं आपण दर्शन घेऊ.
घ्या घ्या दर्शन वगैरे घ्या, मी पण दर्शन घेतो.
आज त्यांच्यामुळे आपण आहोत ना.
बरोबर आहे, ते नसते तर आपण पण नसतो, आहे का नाही?
हा, त्यांचे उपकार भेटणार नाही आपल्याला.
अरे योगा कसा आलाय जोरात, बघितला का?
हा, तशीच रनिंग करतात गाडी आता इथे.
हा और गाइस ये देखो अपना कोनगाव का ब्रिज. काका पण हा ब्रिज झाला जरा चांगला वाटायला
चांगलं झालं. पहिले सिंगल होता तो होता आपली पहिला.
त्या आयडून तिकडं या साईडला.
हा, तिकडनं गाड्या यायच्या पण जायचं
पण जेव्हापासून म्हणजे ब्रिज झाला ना तर कसं ट्रॅफिक वगैरे एवढी काही जास्त होत नाही, आणि भरपूर व्हायची ट्रॅफिक पहिले जेव्हा जुना ब्रिज होता ना, तेव्हा सिंगल होता ना त्या, आता मस्तपैकी झालं.
नाही ना.
आणि कमानीला नाव खूप मस्त दिलंय, छत्रपती शिवाजी महाराज चौक
प्रवेशद्वार, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, नाव म्हणजे कोनगाव.
प्रवेशद्वार. इकडनं कोनगावची लागते ना, मग ते कोनगाव भिवंडीमध्ये येतं ना,
हा, भिवंडी, इथून भिवंडी चालू झाला.
इकडनं भिवंडी या साईडवर, म्हणजे त्या ब्रिजच्या त्या तिकडं आपलं कल्याण तालुका आणि इकडे भिवंडी तालुका, बरोबर ना?
हा, इकडनं भिवंडी आला. कल्याण भिवंडी. हा,
भिवंडीला येणार आहे मी, आपला एक ब्लॉग असणार आहे भिवंडीला, कारण मला जायचं साडी खरेदी करण्यासाठी, ताई येणार तेव्हा.
भिवंडीचा पहिला गाव आहे. हा ना. हा हा,
हा, तेव्हा आपला एक ब्लॉग होणार आहे साडी सेंटर मध्ये, पाहायला विसरू नका, आहे का नाही? चलो गाईज. आणि दिसायत डॅशिंग हाय, हा जबरदस्त कडक. एक पोच द्या इकडे काका. वा यो यो हनी सिंग. आणि उद्या गुढीपाडवा असल्या कारणाने हे बघा असं की बांबू चालवला मोठं टोकन. ही गुढी गुढी
संस्कृती जपत आहेत आपले.
हा, संस्कृती जपलीच पाहिजे आपली.
हा, आणि युवा पिढीने नाही संस्कृती जपली तर पुढची पिढी जपूच शकत नाही.
हो, बरोबर आहे. आपल्याला पण कुठे उभं राहायला लागेल का आता?
हा,
पण काय आपला सोबत कोण नाही सध्या, कसं काय सिंगल लाईफ आहे आपली, लग्न वगैरे काय झालं नाही, ते मजा वाटत नाही ना हो.
सिंगल लाईफ असू दे, काय नाही असं काय नाहीये. एक एक दिवस आपली पण लाईफ पूर्ण होईल ना.
होईल होईल, बरोबर आहे.
एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही,
<laughs> टेन्शन घ्यायची काय गरज आहे का नाही?
गरज नाही. हा, मिळून जाईल ना. जे नशीब आहे ते मिळणार.
तुम्हाला भरपूर भारी वाटतं, खूप भारी वाटतं, बघून मस्त वाटतं मला.
हा
हा?
हा ना,
खूप गर्दी घ्या,
गर्दी चालूच असते,
गर्दी काकांची चालू असते कुठे पण, कारण ते कसं ऑल महाराष्ट्र फिरतात ना.
चालूच असते. आपल्याला जे छान वाटलं ना ते घेऊन टाकायचं.
तर आलो आता सीएनजी भरायला आलो, पण गर्दी भरपूर आहे, बघू शकता भरपूर गर्दी आहे काका.
गर्दी लाईन. हा, पुढे मिळून जाईल.
गर्दी काय करता, कुठे आहे का?
चल मग पुढे जाऊ, पुढे जाऊ. मानकोलीवर मिळेल ना.
हा आपला तिसरा पंप आहे,
हा, मानकोलीवर जाऊ आपण.
कारण दोन पंप पेट्रोल पंपावर गेलतो आम्ही, सीएनजी पंपावर, पण सीएनजी काय भेटली नाही आम्हाला. आता तिसऱ्या सीएनजी पंपावर होती, पण गर्दी जास्त आहे.
हा, गर्दी भरपूर आहे ना.
फायनली आम्ही पोहोचलोय आता. कुठे बायपास आहे ना, काय Bhiwandi bypass.
बायपास, Bhiwandi bypass.
Bhiwandi की ट्रॅफिक कभी कम होने वाली नहीं है. हा? भिवंडीला कधी पण या तुम्ही, तुम्हाला ट्रॅफिक दिसणार का का?
हा, भेटणार.
पण आता थोडी कमी आहे, म्हणजे कमी म्हणजे आहे, कारण पहिले जास्त असत.
हा, अरे अरे आता पुढे आहे ना, पुढे पूर्ण गोडाऊन लाईन आहे.
आणि पूर्ण गोल्डन लाईन आहे आणि रस्त्याचं काम पण चालू आहे भरपूर त्या साईडला.
काम पण चालू.
कसं आहे, रहदारी वाढल्यामुळं ट्रॅफिक अजून वाढत गेली. रस्ते डबलचे बनले, पण रहदारी जास्त झाली, गोडाऊन आले, कंपनी आल्या, मग पब्लिकला काय समजत नाही. पब्लिकला असं वाटतं काय काय कामात कामं भरपूर झालेले आहेत, आहे का नाही?
काम झालं.
काका हे काय हो,
हा,
काय
अत्तर आहे ना, परफ्यूम.
काका अत्तर वापरतात, कोणता ब्रँड आहे बघू आता काकांचा अत्तर कसं आहे.
मोगरा, मोगरा ब्रँड आहे, मोगरा.
मोगरा, सगळ्यांचा फेवरेट मोगराच असतो. अरे हो, चांगला सुगंध चांगला आहे,
छान आहे. तुला छान वाटतो का?
मला छान वाटतो, कारण आपला परफ्यूम वगैरे भरपूर आवडतो. अरे कलिंगड लाले लाल आहे, करायचे शूटिंग करायचे आपण लाले लालची.
आता कुठे आपण? मानकोली ना? मानकोली कुठे?
मानकुला जायचंय आता इथनं 4-5 मिनिटं.
मानकोलीला चाललोय. 5-6 मिनिटं पोहोचू आपण ना.
हा, 5-6 मिनिटं. ट्रॉफिक वर पुढे.
अभी आहे का मजा आहे देखो. आता इकडनं ट्रॅफिक लागली आम्हाला, तर डायरेक्ट ट्रॅफिक मानकोली पर्यंत.
मानकोली पूर्ण ट्रॉफिक आहे.
काका, पब्लिकचा सपोर्ट भरपूर आहे आपल्याला.
हा, सपोर्ट अजून ठेवा जास्त.
हा, जास्त ठेवा, बरोबर आहे.
आपल्या मराठी माणसाला पुढे कसं नेता येईल ते याच्याकडे खूप लक्ष असू द्या.
ते बघा, बरोबर. नाही, लक्ष आहे भरपूर, पब्लिकचं भरपूर लक्ष आहे आपल्याकडे, कारण मागच्या ब्लॉगला एकदम चांगला असा रिस्पॉन्स भेटला आपल्याला.
हा, आणि अजून पुढे तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल आमच्याकडनं. चांगले याच्यापेक्षा चांगले चांगले ब्लॉग,
आपण साधे सिंपल माणसं आहेत, आहे का नाही?
चांगले ब्लॉग तुम्हाला दाखवू, म्हणजे असे दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे सांगतो पब्लिकला.
तर
हा
ते आपण एक दिवशी ब्लॉग मध्ये तुम्हाला सांगू आपण लहानपणाच्या ज्या आठवणी होत्या ना, असं काहीतरी वेळ प्रसंग आला पाहिजे तेव्हा आपण सांगू.
असं आहे.
आता नको ना?
आता ना, आता आपलं सध्या बघूया. आणि प्रत्येक मुलाला मी सांगतोय का छोटा स्वतःचा धंदा करा, बरं का नाही?
बरोबर. म्हणजे काकांचं हे म्हणणं आहे की तुम्ही नोकरीवर भानगडीमध्ये काय पडू नका, म्हणजे छोटासा काय नाही धंदा करा. काका मला धंदा चालू करणार आहे.
हा, करू शकतो, प्रयत्न करू एकदा.
हा, म्हणजे बिझनेस काहीतरी पाहिजे नाही का?
हा, पाहिजे ना.
पण बिझनेस वाल्यांना पोरी देत नाही असं बोलतात, मुली देत नाही लग्नासाठी.
देणार देणार देणार, हा देणार.
हा, देणार आपलं झालं. आणि एक ब्लॉग आपला होणार आहे काकांचा हल्दीचा आणि लग्नाचा ब्लॉग आहे, जबरदस्त करणार आपण, आहे का नाही काका?
हम्म हम्म.
पण काय शाकाहारी का मांसाहारी काय हल्दीला काय असणार आहे?
नाही, मी मालकरी असल्यामुळे मी सर्व मालकरी.
<laughs> अहो तुम्ही मालकरी, तुम्ही नका खाऊ.
नाही नाही
हा? काका मालकरी आहेत, ते बोलतात का आपल्या खाण्यातून एक नंबर, बरोबर.
नाही खाऊंगा नाही खाणे दूंगा.
ना खाऊंगा ना खाणे दूंगा. नाही पण आम्हाला लागेल ना, आम्ही नॉनव्हेज वर आहेत, आम्हाला नॉनव्हेज लागतो माहित आहे ना?
नाही नाही, ते तुम्ही दुसऱ्या दिवशी, लग्नाच्या दिवशी दुसऱ्या संध्याकाळी तुम्हाला हा मिळून जाईल.
हा, पार्टी
ज्यांना ज्यांना खायचं ना त्यांना दुसऱ्या दिवशी घरी आपल्या त्यांच्यासाठी खायचा
घरी यायचा आणि खायचा. पण दुसऱ्या दिवशी लग्नाच्या दिवशी हल्दीला आणि लग्नाला काय बोलायचंच नाही, काय लग्न झाल्यावर
दुसऱ्या दिवशी. नाही, आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये नॉनव्हेज होत नाही, लय कमी होतो.
काय उत्तर नाही करू. तर गाईज भरपूर बोर झालेला आहे मला, कारण एवढी ट्रॅफिक आहे, एवढी ट्रॅफिक आहे.
बोर झालाय, कापून टाकतो मग, बोर झालाय तर.
टाकू नको टाकू, मर्डर करतो माझी लाईव्ह डायरेक्ट बघतील.
हे बघ आता
सनसेट बघा कसं आहे मस्तपैकी, एक नंबर व्ह्यू वाटतं इकडनं.
तर फायनली पोहोचलोय आम्ही जागेवर, पण थोडी गडबड झालेली आहे आता, तेच आता इश्यू चालू आहे.
हॅलो हॅलो, हा एक मिनिट सर, थांबा तुम्ही.
तर काम वगैरे झालेलं आहे आपलं. आता काका आणलंय आपलं प्रशांत कॉर्नर मध्ये. काका काय खायचंय? काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? हा
येते ना पाव किलो. जांभूळ जांभूळ. स्पेशल काय नाही का ते? स्पेशल कोण नाही?
क्या है हो?
हा हा
काय जांभळाचं काय?
हा हा स्पेशल आहे ना? हा मँगो. हा हो,
देखो यार थोडा चखने के लिए.
तू काय बोलू नको, तू दे. पहिल्यांदा झालाय का ते? तू काय टेन्शन नाही घेऊ.
काय आहे काय पण
मी हा नेहमी नेत असतो, मी इथला स्पेशल आहे. मी इकडे आलो का आणि हा स्पेशल आहे तो.
मँगो मँगो बर्फी,
कधी आलो इथं आज नाही तो.
मँगो बर्फी
मँगो आहे ना, मँगो टेस्ट.
मस्त.
हे पाव किलो आणि ते पाव किलो
कौन सा? दोनों पाव किलो.
पाव किलो टेस्टिंगसाठी.
मस्त आहे. आता काय घ्यायचं?
बघ तू काय येतं बोल.
घे ना तू, काय घ्यायचं ते घे आता. मला तर भूक लागली एकदम जोराची.
माझा दे ना.
आह वा वा, एक नंबर
कशाला एडे बनतो? नको एडे बन, एडे नको.
एंट्री झालेली. तर चलो गाईज, निकलते हम लोग अभी.
हा ब्लॉक टाकू का पाव?
आता आमची झालेली खरेदी. हे गाडी चालू का मी? हा आता आम्ही जाणार डायरेक्ट. काय कर जाता आपण लावटीला?
ग्राउंड नको, वेल बघ की वेल
बघू आता, जाऊ ना, बघू आता ट्रॉफिकवर आहे, काय ट्रॉफिक आहे काय नाही ते.
ट्रॉफिक असलं तरी जायचं नाही.
ठीक आहे, चल मग. सो गाईज निघालो आता आम्ही आणि बघू शकता काकांची खरेदी. ही काकांची आहे, ही माझी आहे, गरीबाची.
काय
<laughs> गरीब माणसा पैसा अजून चालू झाला नाही अजून ना,
काय बोल, काय बोलतो?
बरोबर ना? गरीबाची खरेदी. हे बघा, एकच डब्बा घेतलाय आपण. इकडे बघा काकांचे पैसेवाले बिझनेसमॅन. हा
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि आता जाणार आम्ही भिवंडीला, लाहोटीला जाणार आहे. पण मला वाटत नाही की जायचं का नाही, काय करायचं,
वेळ वेळ झाला ना.
कारण उशीर झालाय आम्हाला.
8 वाजले ना, भाड्यावर आपल्याला वेळ झाला, भाडा मारण्या.
5 वाजता निघालेलो घरातून, आता वाजलेत 8 वाजलेत. 8 आणि जाता तर म्हणलं तर 8:30 8:45 होतील. हा आणि ट्रॅफिक भरपूर आहे, बघू शकताय बघा, ट्रॅफिक पण भरपूर आहे.
ट्रॉफिक दाखव ना, ट्रॉफिक किती आहे?
तर लाहोटीचा प्लॅन कॅन्सल करायला लागेल आता मला असं वाटतं.
कॅन्सल.
तर कपडे वगैरे आता घ्यायचे, पण आता काय, आता टाइमच नाही राहिला, भरपूर वेळ झाला. मला वाटलं नव्हतं की एवढा उशीर होईल, पण झाला, भरपूर उशीर झाला.
आज फुल ट्रॉफिक आहे, आज फुल ट्रॉफिक होती.
हा, हे बघा गाईस, कशा ट्रॅफिक आहे, पंटास. सो गाईस, पोहोचलोय आता आम्ही कल्याणमध्ये, एंट्री मारलेली आहे आणि या साईडला, इकडे लेफ्ट साईडला आपण गाडी लावली आपली. तर भिवंडीला लाहोटीला जायचं होतं पण नाही गेलो, कारण ट्रॅफिक पण भरपूर होते आणि उशीर झालता म्हणून निघालो तसंच. आता काका मला सोडतो इथे, इथं साईडला गाडी लावली माझी, तिकडं बाईक लावले,
पाहुणे पण आलेत ना तुझ्याकडे? तुझ्याकडे पाहुणे पण आलेत ना? तुझ्याकडे पाहुणे पण आलेत ना?
त्या साईडला लावले गाडी. तर काका, कसं वाटलं मग आज?
छान छान, खूप छान वाटलं.
हा.
तुझ्या जोडीला भरपूर दिवसांनी आलो मी तुझ्या जोडीला.
हा,
तू माझ्या जोडीला आला का तुझ्या मी जोडीला आलो काही समजायला मार्ग नाही.
मी तुझ्या जोडीला आलो.
हा सर, म्हणजे काकाकडे आला म्हणजे तू.
तर चला गाईस, भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंट करून.
बाय बाय.
आणि जो कोणी नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हे घेऊन जा, इसरून जाशील नाही तर.
हा, आणि हे बघा, हे गिफ्ट दिले मला काकाई. आज भरपूर दिवसातून भेटला म्हणून मला गिफ्ट दिलं ते.
अरे घेऊन जा.
चला भाई, हो का? चलो गाइस, निकलते हैं हम लोग अभी.
या या, नमस्ते, नमस्कार.